राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील लाजिरवाण्या पराभवानंतर महाविकास आघाडीचा आपल्याला फायदा काय, असा प्रश्न शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते विचारतायत. यानंतर कार्यकर्त्यांच्या वाढत्या दबावाखाली शिवसेना ठाकरे गटाने शनिवारी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचं जाहीर केलंय. यामध्ये ठाकरे गटासाठी प्रतिष्ठित बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचाही समावेश आहे. ऐन महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मविआमध्ये पडणारी फूट आणि ठाकरे गटाच्या स्वबळाच्या भूमिकेमागे नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi तुमचं स्वागत. मुंबईपासून नागपूरपर्यंतच्या महानगरपालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढू. एकदाच काय व्हायचं ते होऊन जाऊ द्या, आम्हाला स्वतःला आजमावायचं आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आम्हाला यासाठी परवानगी दिली आहे, असं विधान राज्यसभेचे खासदार sanjay raut यांनी शनिवारी नागपूरमध्ये केलं होतं. sanjay raut यांच्या या विधानानंतर महाविकास आघाडीसह महायुतीतून सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे आमदार आणि कार्यकर्त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्वबळावर लढण्यासाठी दबाव येत होता. त्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या अवघ्या 46 जागा निवडून आल्या. यामध्ये शिवसेनेच्या 20, काँग्रेसच्या 16 आणि राष्ट्रवादी पक्षाच्या 10 जागांचा समावेश आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या या पराभवानंतर पक्षांच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीशी संबंध तोडण्याचा आणि स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याचा विचार करावा असं सांगितलं होतं. विधानसभेच्या निकालानंतर 2च दिवसांनी झालेल्या पक्षाच्या बैठकीमध्ये बहुसंख्य आमदारांनी ठाकरे यांना महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची विनंती केली होती. या आमदार आणि नेत्यांनी असा युक्तिवाद केला होता की महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानंतर तळातील कार्यकर्त्यांशी पुन्हा संपर्क निर्माण करण्यास आणि त्यांना शिंदे सेनेकडे जाण्यापासून रोखण्यास मदत होईल. दरम्यान 1970 पासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. या महत्वाच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षापासून वेगळे झाल्यास भाजपा आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला रोखण्यासाठी मदत होईल, या आमदार आणि नेत्यांना वाटत होतं. नागपुरामध्ये sanjay raut यांनी स्वबळाचा नारा दिला असला तरी ते महाविकास आघाडीपासून वेगळं होणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. ते म्हणाले, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळाली नाही, त्यामुळे पक्षाची वाढ खुंटली. आमचा पक्ष भक्कम करण्यासाठी आम्ही आता महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि परिषदांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवत नाही तोपर्यंत आम्हाला आमची ताकद पूर्णपणे समजणार नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आघाडीची गरज होती, त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवता आली नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांना ती संधी देण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर आमच्या अनेक नेत्यांनी असं व्यक्त केलंय की जर आपण स्वतंत्रपणे लढलो असतो तर आपल्याला 20 पेक्षा जास्त जागा मिळाल्या असत्या, असं दक्षिण मुंबईचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत असं म्हणाले आहेत. दरम्यान ठाकरे गटाच्या या घोषणेनंतर राज्य काँग्रेसने सावध प्रतिक्रिया दिली आहे. आमच्या कार्यकर्त्यांचीही स्वतंत्रपणे लढण्याची भावना असल्याचं काँग्रेसने म्हटलंय. सर्वप्रथम sanjay raut हे पक्षाध्यक्ष नाहीत. उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केली असती तर आम्ही प्रतिसाद दिला असता.
आमचं मत असं आहे की अशी विधानं सार्वजनिकरित्या केली जाऊ नये आणि त्याऐवजी वरिष्ठ नेत्यांमध्ये प्रथम चर्चा केली पाहिजे, असं मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आणि लोकसभा खासदार वर्षा गायकवाड म्हणालेले आहेत. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये आणखी एक घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीने म्हटलंय की त्यांचं राज्य नेतृत्व स्थानिक संस्थांच्या निवडणुकीबाबतच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करत नाही. याचा निर्णय त्यांच्या जिल्हा समित्या घेतील. आम्ही स्थानिक पातळीवर काम सुरू केलंय, याची माहिती घेऊन स्थानिक नेत्यांना निर्णय घेण्याचा अधिकार देतो, असं राष्ट्रवादीचे प्रवक्ते महेश तपासे म्हणाले. यावेळी त्यांनी असंही निदर्शनास आणून दिलं की UPA 1 आणि UPA 2 या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीने महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवलेल्या होत्या. विधानसभेला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून पराभव स्वीकारावा लागल्याची भावना या पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये आहे. ठाकरे गटाला विधानसभेला जवळपास 10% मतांसह 20 जागा मिळाल्या. लोकसभेच्या तुलनेमध्ये त्यांची 7% मते घटलेली आहेत. निकालानंतर पक्षाच्या आमदारांनीही बैठकीमध्ये स्थानिक निवडणुका स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली होती. मुंबईतील एका खासदाराने तर विधानसभा स्वबळावर लढायला हवी होती अशी भावना व्यक्त केली. यातून पराभवानंतर पक्षातील नेत्यांच्या तीव्र भावना दिसल्या. शिवसेनेचा सारा भर हा मुंबईवरच राहील, कारण पुणे, नागपूर या ठिकाणी त्यांची फारशी ताकद नाहीये. ठाणे पट्ट्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं प्राबल्य आहे. या भागामध्ये ठाण्यासह उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली या महत्वाच्या महापालिका सुद्धा आहेत. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर येथे शिवसेनेची ताकद दिसते, तरी पक्षाची सारी भिस्त ही मुंबईवरच आहे. जवळपास 40,000 कोटींहून अधिक अर्थसंकल्प असलेल्या मुंबई पालिकेचा आकार काही राज्यांपेक्षाही मोठा आहे. येथे गेली 3 दशके शिवसेनेची सत्ता राहिली आहे. मुंबईमध्ये राजकारणाचा प्रभाव कोकणवर सुद्धा पडतो. यंदा विधानसभेला कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या तिन्ही जिल्ह्यांना गटनेते भास्कर जाधव यांच्या रूपाने एकमेव जागा पक्षाला जिंकता आली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणामध्ये पक्षाची कोंडी झालेली आहे. ती फोडून कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वबळावर मुंबई काबीज करणं हे आव्हानात्मक असणार आहे. लोकसभा आणि विधानसभेतील तिन्ही पक्षातील आघाडीने ठराविक कार्यकर्त्यांना संधी मिळाली. जे पहिल्या फळीतील कार्यकर्ते आहेत आणि पक्षासाठी जे वर्षानुवर्ष रस्त्यावर उतरून काम करणारे आहेत अशांना विशेष संधी मिळालेली आहे. जर एखाद्या लोकसभा किंवा विशेषतः विधानसभा मतदारसंघात मित्रपक्ष लढत असेल तर ज्येष्ठ कार्यकर्त्यांना संधी मिळत नाही, त्याचा परिणाम पक्ष विस्तारावर होतो. त्यामुळे स्थानिक पातळीवर पक्षवाढीसाठी मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांना स्वबळाने संधी मिळेल. बऱ्याच वेळा स्थानिक निवडणुका या तेथील समस्यांवर होतात. अनेक ठिकाणी एकाच पक्षाच्या अगदी स्थानिक आमदारांच्या कार्यकर्त्यांच्या 2 आघाड्या रिंगणामध्ये असतात. त्यामुळे स्वबळ हे पक्षाची ताकद जोखण्यासाठी सर्वांनाच उत्तम संधी आता देणार आहे.